मित्रांनो नमस्कार. लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच महायुतीला महाराष्ट्रात जबर धक्का. दोन मोठ्या नेत्यांनी या पक्षानेही सोडली साथ. दोन मोठे सहकारी महायुतीपासून दूर. मित्रांनो, फडणवीस यांना खूप मोठा झटका. बातमी नेमकी काय आहे? महाराष्ट्रामध्ये लोकसभेत भाजपला मिळालं यश आणि त्या यशाचा संपूर्ण देशभरामध्ये कमी झालेला आलेख पाहता आता भाजपसोबत राहणं आता उचित नाही, अशी आता सहकारी प्रादेशिक पक्षांची आता गत झाली आहे. त्यामुळे त्यांनी आता भाजपला सोडण्याचं ठरवलेलं आहे. यातच आता महायुतीला मोठा झटका बसतोय तो महादेव जानकर यांनी महायुतीला सोडण्याचं जाहीर केलं आहे. महाराष्ट्रात जवळजवळ 150 जागांवरती आम्ही स्वबळावरती लढणार असा त्यांनी नारा दिला आहे. त्यामुळे महादेव जानकर हे आता भाजपला महायुतीला सोडून स्वतः लढणार आहेत. जे परभणी लोकसभेमध्ये भाजपने त्यांना उभं केलं होतं, मात्र त्यांचा दारुण असा पराभव झाला होता. आता भाजपसोबत राहणं ठीक नाही म्हणत त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. दुसरा नेतृत्व म्हणजे बच्चू कडूंची प्रहार संघटना, हा देखील पक्ष आता महायुतीची साथ सोडतोय. त्यामुळे या दोन पक्षांनी महायुतीची साथ सोडल्यामुळे आता यांच्याकडे काहीच उरलं नसल्याने अजित पवार गटातील आणि शिंदे गटातील आमदार देखील पुन्हा एकदा स्वगृही परतण्याच्या तयारीमध्ये आहेत. याचमुळे सध्या भाजपसह शिंदेंना आणि अजित पवारांनाही मोठा धक्का बसतोय. म्हणजे भाजपने जे केलं तेच आता उगवत आहे. धन्यवाद.